नमस्कार मित्रांनो, मी कावेरी पाटील, खानदेशी अभिनेत्री. तर आज आम्ही आलो होतो विश्वातील एकमेव मंगळ ग्रह मंदिर, जे जळगाव जिल्ह्यातील अमळनेर या शहरात आहे. आणि आज अ, योग जुळून आला इथे यायचा. खूप कधीपासून यायचं होतं पण आज येणं झालं आणि खरंच सांगते, इथे येऊन खूप प्रसन्न वाटलं. आणि अ, तुमच्या सुद्धा अ, जीवनात काही समस्या असतील, अ, लग्न जुळत नसेल किंवा व्यवसायात किंवा आर्थिक काही अ, समस्या असतील तर तुम्ही नक्की इथे या, पूजा करा, अभिषेक करा, तुम्हाला नक्की तुमच्या समस्यांचं सॉल्व्ह करून मिळतील आणि अ, नक्की अ, तुम्हाला त्याचं फळ भेटेल. आणि अ, झाला प्रश्न, मला इथे येऊन खूप छान वाटलं. आणि तुमच्या कोणत्याही विश असतील तर तुम्ही ते इथे येऊन मागितले, मनापासून मागितले तर नक्कीच ते तुमच्या पूर्ण होणार. तर अ, मी तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट करते की इथे नक्की या. आणि मंगळवारी या ठिकाणी साठ ते सत्तर हजारच्या संख्येमध्ये भाविक येत असतात, देश विदेशातून येत असतात. तर मित्रांनो, अ, जे इथे राहायला आहे किंवा आपल्या महाराष्ट्रात राहायला आहेत त्यांना तर मी निवेदन करते की आपण अमळनेर जवळच आहे, तर तुम्ही नक्की इथे या आणि अ, खरंच तुम्हाला अ, तुमचे अ, जे तुम्ही मागणार तर ते पूर्ण होईल. आणि बस एवढंच बोलते, नक्की या. आणि मला सुद्धा खूप छान वाटले इथे येऊन. धन्यवाद.